श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांना ज्यांना पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, नक्की बघा. आपल्या देवी देवतांनी आपल्याला काही संकेत दिलेले आहेत ते समजेल. तुम्हाला कधीतरी असा विचार आलाच असेल की का आपल्याला पहाटे जाग येते, त्याचं काय कारण आहे ते हा व्हिडिओमध्ये पहा. तुमच्यासोबत पण असं घडतं का? तर हा व्हिडिओ नक्की बघा, त्याचं कारण काय आहे ते तुम्हाला नक्की समजेल. पहाटेच्या दरम्यान जाग येत असेल तर दुर्लक्ष करायचं नाहीये. असे घडण्याचे काही तरी कारण असेलच ना? कारण नसल्याशिवाय आपल्या आयुष्यात काहीच घडत नाही. तुमच्यासोबत सारखं सारखं घडत असेल तर आपले दैवत काहीतरी संकेत देत असतात आणि तीच गोष्ट जर परत परत घडत असेल त्याचं कारण काय आहे? काही जणांना याचे अनुभवही आलेले आहेत. कोणाकोणालाही असं का होत आहे हेही समजले असेल आणि काही जणांना नाही समजत काय कारण असेल म्हणून. काही गोष्टी कारणाशिवाय होत नसतात. आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट काही ना काही कारण घेऊन येत असतो. तुम्हाला पण अचानक पहाटे तीन ते चार पाचच्या दरम्यान जाग येत असेल ना, परत झोपही लागत नसेल तर खरं तर हा एक देवी संकेत असतो. आपल्या आयुष्यात जर चांगल्या गोष्टी घडणार असतील ना तरच अशी काही जाग येत असते. ही गोष्ट तुम्हाला सामान्य वाटत असली तरी सामान्य गोष्ट नाही. आपण रात्री झोपेत जे स्वप्न पाहतो ना त्याचा सुद्धा काही ना काही अर्थ असतो. खरं तर पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान ही वेळ अमृतवेळ म्हणून ओळखली जाते. यावेळी कितीतरी अलौकिक शक्ती वातावरणात असतात. या शक्ती आपल्याला कितीतरी प्रकारचे संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्याला फक्त हे संकेत समजून घ्यायचा असतो. सोबतच तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की सकारात्मक शक्ती तीन ते पाचच्या दरम्यान त्याच व्यक्तीला उठवतात ज्यांना त्या शक्ती प्रसन्न व आनंदी करण्याची इच्छा करतात. याचा अर्थ असा होतो की जर तुम्ही सुद्धा झोप पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उघडत असेल तर या देवी शक्ती तुम्हाला आनंद व सुख देण्याचा प्रयत्न करत असतात.
त्याबरोबरच तीन ते पाचच्या दरम्यान झोप उघडण्याचा ह्या काही संकेत आहेत. आणि असाही संकेत आहे की तुमच्या घरात धनधान्याची वृद्धी होणार आहे. जर तुम्ही पहाटे उठून आंघोळ करून तुमचे काम व देवपूजा, पोथीपारायण वाचले तर खूपच उत्तम. जर तुम्हाला पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येत असेल तर काय करायचे ते बघा. तुम्ही कितीही झोपायचा प्रयत्न करत असाल तर झोप येत नाही ना, तेव्हा ह्या गोष्टी करायच्या आहेत. तिथेच उठून बसा, स्वतःच्या तोंडावर हात फिरवून घ्या. त्यानंतर हात जोडून आपल्या देवी देवतांचं नामस्मरण करा आणि आपल्या देवी देवतांना म्हणा की तुम्ही मला का शुभ संकेत देत आहात, म्हणजे माझ्या आयुष्यात काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत, त्याचे तुम्ही हे शुभ संकेत देत आहात. आणि म्हणा की माझा आजचाही दिवस चांगला जावो, हीच प्रार्थना करा त्यांच्याकडे.